देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान म्हणून काम करत असताना 11 वर्ष ही पूर्ण झाली आहेत आणि या 11 वर्षामध्ये देशामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये देशाला पुढे नेण्याचं काम केलं, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलेलं काम आणि त्याचबरोबर वसुधैव कुटुंबम याप्रमाणे जगभरामध्ये त्यांनी केलेली देशाला एक वेगळी दिशा, आर्थिकदृष्ट्या अर्थव्यवस्था जी आहे ती सुद्धा चौथ्या स्थानावरती आणण्याचं काम पंतप्रधानांनी ज्या पद्धतीने केलं आणि लवकरच ती तिसऱ्या स्थानावरती जाणार. या सर्व गोष्टी संकल्प ते सिद्धीपर्यंत देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या एनडीएच्या सरकारने ज्या पद्धतीने केल्या त्या येणाऱ्या काळामध्ये खालीपर्यंत सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे.